Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सिमला मिरची आणि बटाटा याची भाजी करणार आहोत. मागच्या वेळी आपण फक्त सिमला मिरची ची भाजी केली होती, त्यामध्ये हॉटेल टाईप करून दाखवली होती मी तुम्हाला. आता फक्त ह्याच्यामध्ये बटाटे टाकून तुम्हाला दाखवणार आहे. बटाटे ती त्यामध्ये आपण शे ह्याचा सोया सॉस टाकला होता आणि त्यामुळे ती वेगळी बनवली होती हॉटेल टाईप. आता ही बघा सिमला मिरचीची भाजी, ही पण अशा पद्धतीने पण तुम्ही बनवली तर डब्याला खूप छान होते. मी ते दोन बटाटे घेतले आहेत आणि दोन सिमला मिरची घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे, एक कोथिंबीर थोडी घेतलेली आहे, लाल मसाला घेतलेला आहे आणि हिंग पावडर घेतलेला आहे आणि पाणी घेतलेलं आहे आणि कांदा आणि ऑइल. हे बघा मी आता हे शिजायला टाकलेलं आहे. <clears throat> Gas चालू केला आहे. कांदा पूर्ण आपल्याला हा भाजायचा आहे. अशा पद्धतीने बटाटा घालून केलेली नुसती बटाटा आणि शिमला मिरची आणि आपला लाल मसाला, घरचा जो लाल मसाला असतो तो घातला तरी पण चालतो. ही भाजी पण छान होते. गेल्या वेळी आपण जी शिमला मिरची केली होती त्यामध्ये आपण सोया सॉस टाकला होता. हॉटेल टाईप आपल्याला बनवायची, पण सोया सॉस आपल्याला पनीरमध्ये टाकून केला तर अतिशय आणखीन उत्तम होते. पण नुसती शिमला मिरचीमध्ये सोया सॉस सोया सॉस टाकला तर ते खूपच छान होते. बोलताना थोडंसं त्रास होते कारण तोंड आल्यामुळे, नाहीतर तुम्ही म्हणाल की ह्या मॅडम कशा बोलतायत, असं काही नाही आहे. हा कांदा पूर्ण भाजत आला थोडासा थोडासा ला भाजायचा आहे, जास्ती एकदम करपवायचं पण नाही आहे. हा पूर्ण भाजत आला की आपण त्याच्यामध्ये हा लाल मसाला आणि आपण हिंग पावडर घेतली ती टाकणार आहोत आता. नंतर मग त्यामध्ये टॅमॅटो ॲड करणार आहोत. कांदा पूर्ण भाजत येते, गॅस कमी करा, करपायला नको. नंतर त्यामध्ये आपला हा लाल मसाला आणि हिंग पावडर टाकत आहोत. यामध्ये आपण जे टॅमॅटो आहेत ते ॲड करायचे.
बटाट्याच्या कापा येते ना एकदम जरा बारीक पातळ कापायच्या आणि शिमला मिरची आहे ना ही पटकन शिजते, तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाणी पण जास्ती लागत नाही त्या भाजीला. आपले टोमॅटो पूर्ण मॅश होत आलेले आहे. नेक्स्ट टाईमला मी आहे ना तुम्हाला शिमला मिरची आहे ना माझी आई आहे ना खूप सुंदर अशी तव्यामध्ये भाजायची मसाला बिसाला घालून, ती मी तुम्हाला दाखवेन. आता आपण यामध्ये बटाटे ॲड करत आहोत आणि शिमला मिरची पण ॲड करत आहोत. बघा बटा अरे बटाट्याच्या काचा म्हणजे अशा बारीक बारीक मी एकदम ह्या का हे केलेले आहेत पीस, कारण पटकन वाफेमध्ये व्हायला पाहिजे. जाडे जाडे केले की मग त्यामध्ये पाणी जास्ती घालावं लागतं, मग शिजणार कधी असं होतं ना. त्यामुळे आपल्याला हे कसं कमी ह्याच्यामध्ये वाफून ही भाजी करायची आहे, थोडंच पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आणि ही डब्याला घेऊन जाऊ शकता, सुंदर असते लागते चपातीबरोबर. आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करत आहोत. ओके, हे पाणी पूर्ण आपल्याला आटवायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. ओके, झाकण ठेवल्यामुळे लवकर ती शिजून होणार. तर एक उकळी येऊ द्या आणि मग मी झाकण ठेवते यावर. हा लाल मसाला जो आपला असतो आपण वर्षभरासाठी करतो तोच फक्त मसाला मी यामध्ये वापरलेला आहे, दुसरं त्यामध्ये काही ॲड केलं नाही आहे. आपण ह्यावर झाकण झाकलेलं आहे. आता झाकण काढून बघूया आपण शिजली का भाजी. बघा यात म्हणजे थोडं पाणी आहे, हे पाणी पूर्ण आटलं की आपली भाजी झाली. मग आपण जी कोथिंबीर आता फक्त आपल्यामध्ये ह्यामध्ये काय ॲड करायचं राहिलं आहे, कोथिंबीर. काही लोक आहे ना कोथिंबीर आहे ना वरतून सजावटीसाठी टाकतात, पण सजावटीसाठी टाकल्यामुळे ना त्याची टेस्ट नाही लागत. भाजीमध्ये शिजताना टाकले ना तर त्याच्यामध्ये टेस्ट येते. म्हणून माझी आईसुद्धा आहे ना भाजी करताना नेहमी आहे ना त्याच्या आतमध्येच टाकायची, त्यामुळे मी पण तशीच करते. मी आता कोथिंबीर ॲड करत आहे.
आपली भाजी पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने आपण पण डब्याला भाजी करू शकता. मला खरंच आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा चॅनल हे बघत राहा. नंतर मी तुम्हाला हे ही सर्वे करून दाखवते एका प्लेटमध्ये किती अतिशय सुंदर दिसते. नंतर मग एक ताट पण बनवून दाखवते, ताटामध्ये पण किती सुंदर दिसते. पूर्ण भाजी झालेली आहे आपली. पूर्ण पाणी आता आटलं की आपण हा गॅस घालवणार आहोत. ओके, झाली भाजी. हे बघा आपली भाजी झालेली आहे, अतिशय सुंदर भाजी झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण भाजी करा, डब्याला पण ही भाजी होऊ शकते, अशी पण खाऊ शकता. माझं हे चॅनल आवडलं असेल सतत लाईक करा आणि सतत बघत राहा. नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी दाखवत जाईन.